हे उत्पादन पीक घेतल्या जाते. त्यामध्ये महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल, तेलंगणा असेल, अशा बऱ्याच ठिकाणी आंबा हे पीक उत्पादन घेतले जाते. ज्यामध्ये आंब्यावर येणारे जे प्रमुख रोग, ज्यामध्ये कीड असेल, त्यानंतर करपा असेल, अशा अनेक किडांचा प्रादुर्भाव आढळून येतो. यामध्ये या ठिकाणी आपल्याला करपा आढळून आलेला आहे व तसेच कीडसुद्धा काही शेंडे खाणाऱ्या कुरतडणाऱ्या आळ्याचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. यामध्ये की अशा अर्धावस्थेमध्ये की अवकाळी पावसाळ्यामुळे याला डिसेंबरमध्ये जो मोहर येतो, त्यानंतर रिमोहर हा जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुद्धा आलेला दिसून येत आहे. ज्यामध्ये की आपल्याला या ठिकाणी 40% आंब्याचे फळं लागलेले आहेत व 60% आणखी मोहर आहे, ज्यामध्ये की ह्या टाईपनं आळ्या कुरतडणाऱ्या आहेत. मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला मोहर आणि आंब्याचं संरक्षण करायचं आहे. मोहर बी टिकला पाहिजे आणि आंब्याची गळतीही थांबली पाहिजे. मग अशा अवस्थेमध्ये काय आपण उपाययोजना करीत आहोत, ज्या पद्धतीने की आपल्या बागाचं नुकसान होणार नाही व फळबागामधील जे उत्पन्न आपल्याला अपेक्षित आहे ते मिळेल, ह्या दृष्टिकोनामधून आपण प्रयत्न केले पाहिजे. मग अशा अवस्थेमध्ये मार्केटमधून बरेच औषधं आहेत, ज्यामध्ये की मोहर टिकला पाहिजे, त्यानंतर बारीक बारीक फळं गळणार नाहीत अशी याची काळजी घेतली पाहिजे. मावा, तुडतुडे, मँगो हॉपर, कीड जे कुरतडणारे आहेत याचा नियंत्रण आणण्यासाठी आपल्याला जे मार्केटमधून काही औषधं आहेत, ज्याप्रमाणे की हे जे करपा आहे यासाठी आपण साधारणतः एक व्हिंटेज आहे, यामध्ये मेटालिझम 8% आणि मॅनकोजेब 64% आहे. हे एक फंगीसाईड आहे, आंतरप्रवाह आहे. यामध्ये आपण 25 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये टाकून याचा स्प्रे करू शकतो. तसेच यामध्ये आळी व कीड, मँगो हॉपर यासाठी हा डेनिस कीटकनाशक आहे. हे डेसिस जो दिसतो हा 10 ml प्रति 10 लिटर पंपामध्ये 10 लिटर पाण्यामध्ये टाकून आपण याचा स्प्रे घेऊ शकतो. तसेच यामध्ये NPK crop म्हणून बोरान आहे. यामध्ये सोडियम जे आहेत, जे ऑक्सिटाईज हे 25 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये टाकीमध्ये घेऊन आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तसेच एक बोरान आहे की जे फळाची सेटिंग व फळगळणी होणार नाही अशाप्रमाणे आपण एक टॉनिक कॉम्बेज घेऊ. यामध्ये हे जे याचं जे प्रमाण आहे हे 25 ml 10 litre पाण्यामध्ये टाकून आपल्याला याचा स्प्रे घ्यायचा आहे. यामध्ये जस्त असेल, तांबे असेल, बोरान असेल, या जे प्रकारचे जे खनिज आहे हे फळाची साईज वाढविण्यासाठी अत्यंत उपयोगाचे होतो. अशा प्रकारे या बागामध्ये जो आपण स्प्रे घेण्यासाठी या औषधाचा आपण वापर केला पाहिजे. तसेच करपा व कुठलेही मँगो हॉपर कीड या बागामध्ये आपल्या फळबागाचं नुकसान करणार नाही, कारण आंब्याची सेटिंग हे भरपूर आहेत, भरपूर होणार, जे की 50% सुद्धा याला 40% आंबे लागलेले आहेत, तसेच 60% मोहर आहे. अशा मोहराचं संरक्षण आणि आंब्याचं सुद्धा संरक्षण झालं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण या रोगावर नियंत्रण आणलं पाहिजे. आपण याचा प्रत्यक्ष फवारणी व डेमो घेत आहोत. या बरेच तुम्हाला बाग दाखवतो मी. या ठिकाणी मोर आणि आंबे आढळून आलेले आहेत, ज्यामध्ये की आपण आंब्याची स्प्रे घेत आहोत प्रत्यक्ष या औषधाने. करपा वगैरे येणार नाही अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हे पहा, हे पहिल्या अवस्थेमध्ये जो डिसेंबरमध्ये जो मोहर निघतो, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, हा त्याचे ह्या फळाची साईज झालेली आहे. परंतु अवकाळी पावसामुळं लेट मोहर आलेला आहे. या पाण्यामुळं जो लेट बाग फुटतो त्या आता या मोहराचं संरक्षण झालं पाहिजे व तसेच जे 40% जे फळं लागलेले आहेत त्या अवस्थेमध्ये फळाचंसुद्धा नुकसान झालं नाही, फळाची साईज वाढली पाहिजे, फळं मोठाली झाली पाहिजे. ज्याप्रमाणे आपण जे बोरान देतो, जे जास्त मॅग्नेस यासारखे हवेच्या जे वादळी वारं येतात त्या माध्यमामधून याचा जो देठ असतो हा परिपक्व होतो.
त्यामुळे कुठल्याही फळाचं आपल्या जास्तीत जास्त नुकसान होणार नाही. ज्याप्रमाणे की हे पहिले नोव्हेंबर जो डिसेंबरमध्ये जो मोहर निघतो त्याचे हे फळं आहेत. तर हे फळं टिकण्यासाठी आपण या औषधाचा वापर करत आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळेल. मी जे हे जे प्रयोग करतो हे एक्सपेरिमेंट कृषी विज्ञान केंद्रामध्ये रेल करीत असतो आणि मगच शेतावर फील्ड शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ अपलोड करीत असतो. हा प्रत्यक्ष आम्ही स्प्रे घेत आहोत. हा पॉवर स्प्रे आहे. यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे थोडं औषधाचं प्रमाण जास्त लागतो, परंतु रोगराई जे आपल्या बागामध्ये येणार नाही, कुठल्याही प्रकारचं कीड हे व्यवस्थापन अशा औषधाच्या माध्यमामधून होतो. व तसेच आपल्या बाग हा क्लीन असला पाहिजे, यामध्ये कुठलंही तण व गवत दिसता कामा नये, कारण या गवतामुळं आपल्या फळावर जे माश्या, पांढरी माशी येणारी ज्या डॅमेज करतात फळाला, अशा दिसून येणार नाहीत. आपला जो फार्म आहे हा क्लीन असला पाहिजे, तरच आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न आहे ते घेता येईल. तर मित्रो, फळ हा आंबा हा फळांचा राजा आहे. आंबा हा माणूस कितीही वेळेस खाऊ शकतो, त्याला कंटाळा येत नाही. आंब्याचं हे उत्पादन लाखो रुपये तुम्हाला कमवून देणार आहे. आंबा हा बऱ्याच ठिकाणी बाहेर देशामध्ये बऱ्याच ठिकाणी हा एक्सपोर्ट चालतो. त्यामध्ये केशर असेल, दशेरी असेल, परभणी हापूस असेल, लंगडा असेल, अशा बरे अनेक व्हरायटी आहेत. आपण प्रत्यक्ष या ठिकाणी मोराची व आंबा जे 40% फळं लागलेले आहेत ते गळूनच म्हणून आपण हा स्प्रे घेत आहोत. अशा पद्धतीने जर आपण याचं नियोजनबद्ध नियंत्रण जर केलं तर आपल्या जे बागामध्ये आहे हे कुठल्याही प्रकारची कीड निर्माण होणार नाही, तसेच आपल्याला भरपूर उत्पन्न मिळेल. अशा पद्धतीने आपण व्यवस्थापन केलं पाहिजे. हे दिसतो हा जे फळं आहेत हा डिसेंबर नोव्हेंबरमध्ये येणाऱ्या मोराचे फळं आहेत. कारण आता जो लेट मोहर येतो त्याला रिमोर म्हणतो. रिमोर येतो, परंतु अवकाळी पावसाळ्यामुळे जे पाण्याचा जे ताण आहे तो वेळेवर न मिळाल्यामुळे अवकाळी पाणीमुळे तो लेट येत आहे मोहर. याच्या कारणा वास्तव्य जो नेहमीच्या प्रमाणे मोहर येतो त्याप्रमाणे भरपूर 100% आंब्याला मोहर आलेला नाही, कारण हा रिमोहर लेट येत आहे.
अशा पद्धतीमध्ये जर आपण आपल्या बागामध्ये जर पाणी आणि खत व्यवस्थापन असेल, पाणी हे त्याच्या पहिल्यांदा ताण तोडायचा असेल, पहिल्या दिवशी 1 लिटर द्या, दुसऱ्या दिवशी 2 लिटर द्या, तिसऱ्या दिवशी 3 लिटर द्या. असं हळूहळू आंब्याच्या आपल्या बागातील ताण कमी कमी करीत राहा, म्हणजे फळगळी होणार नाही. यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला भरपूर उत्पन्न घेता येईल. अशा जर पद्धतीनं आपण आपल्या बागाचं नियंत्रण जर केलं तर कुठल्याही प्रकारचा असा करपा किंवा येणार नाही. हा करपा जे येतो हा धुके आणि या बुरशीमधून हा निर्माण होतो आणि फळं हळूहळू गळायला खाली सुरुवात होतात. यामध्ये आपण प्रत्यक्ष फवारणी केलेली आहे. हे दिसतंय, हे जे फळाच्या कुरतडणाऱ्या बळ्याच अळ्या आहेत, यासाठी आपण डिसीस हे औषध वापरलेलं आहे. हे दिसतंय, हे जे वाकड्या साईडचे झाले, हा जो बाग दिसतो या ठिकाणी हा अळीनं डॅमेज केलेला आहे, ज्यामध्ये मँगो हॉपर असतात, जे खोड कुरतडणाऱ्या अळ्या असतात, त्यामुळं अशा बागाचे हे जे मोहर येतो त्या शेंड्याला डॅमेज करतात आणि मोहराचं यामधून नुकसान होतो. अशा बऱ्याच ठिकाणी आपण बघितलेलं आहे. हे प्रत्यक्ष आपण बघू, हा जो दिसतो हा शेंडा करपलेला दिसतो, या ठिकाणी हा डॅमेज केलेला आहे अळीने. यासाठी आपण हे डेशिस हे कीटकनाशकचा या ठिकाणी वापर केलेला आहे. जास्त प्रभावी नसल्यामुळं हा मधमाशाचं सुद्धा नुकसान होणार नाही. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी याचा स्प्रे घेतलेला आहे. यामध्ये आपण फळाला बोरान, मॅगझिन, जस, तांबे यासारखे मॅगझिनचे जे आहे गरज, बोरान यासारखे घटक आपण फळाची साईज व भरपूर सेटिंग लागण्यासाठी वापरलेले आहेत. धन्यवाद.